दहावीचे जुने विद्यार्थी तब्बल चोवीस वर्षांनंतर एकत्र, बाखर्डी शाळेत स्नेहसंमेलन उत्साहात पार. सविस्तर वृत्त असे की, जिल्हा परिषद हायस्कूल बाखर्डी येथे दहावीच्या विद्यार्थ्यांचे माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन व शिक्षक सन्मान सोहळा अत्यंत उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. तब्बल चोवीस वर्षांनंतर विखुरलेले सर्व सहाध्यायी पुन्हा एकत्र आले आणि जुन्या आठवणींनी सर्वजण भावविव्हल झाले. कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर प्रकाश महाकाळकर, गटशिक्षण अधिकारी भद्रावती यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका पुष्पा कोटेवार, तर प्रमुख मार्गदर्शक अतिथी म्हणून किशन गुरुनुले, रमेश रामटेके, ज्योतिराम गावंडे, देवानंद दुर्गे, सुनील डोंगे, प्रभाकर सावे आणि कैलास मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर महाकाळकर यांनी आई एक नाव असतं ही कविता स्वतः सूर लावून सादर केली आणि जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांना भावविभोर केले. त्यांनी सांगितले की, जसे एक एक कडी जोडून साखळी तयार होते, तसेच आपले संबंध या स्नेहमेळाव्यामुळे पुन्हा घट झाले आहेत. या विशेष दिवशी साठहून अधिक माजी विद्यार्थी आपापल्या कुटुंबियांसह सहभागी झाले. सर्वांनी आपल्या शाळेच्या वर्गखोलीतच जुन्या आठवणींना उजाळा दिला. मुलं मुलींनीही या सोहळ्याचा आनंद घेतला. कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपणाने झाली. सर्व माजी विद्यार्थ्यांनी आपला परिचय व मनोगत व्यक्त केले. शाळेसाठी जागा दान देणारे बनराव मत्ते यांची पत्नी शेवंताबाई मत्ते तसेच माजी विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी व गुरुजन यांचा शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला पोडियम डायस भेट म्हणून देण्यात आला. किशन गुरुनुले यांनी आपल्या मनोगतात सांगितले, शेती हा केवळ व्यवसाय नसून आपल्या संस्कृतीचा पाया आहे. शेतकरी असल्याचा अभिमान बाळगा आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रगती साधा. अध्यक्षीय भाषणात पुष्पा कोटेवार म्हणाल्या, माजी विद्यार्थ्यांच्या सहभागातून ग्रामीण शाळांच्या प्रगतीसाठी आपण सर्वांनी एकत्र प्रयत्न करायला हवेत. कार्यक्रमात शालेय आठवणी, किस्से आणि गप्पागोष्टींनी वातावरण रंगले. सर्वांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेतला आणि शेवटी पुन्हा भेटण्याचा निर्धार व्यक्त करत स्नेहसंमेलनाचा समारोप झाला. कार्यक्रमाचे संचालन चिनू निरंजने, प्रस्ताविक उमेश राजूरकर आणि आभार प्रदर्शन उज्ज्वला मांढरे यांनी केले. आयोजक मंडळ: बबन पेंदोर, देवेंद्र ढवस, रत्नाकर पिदुरकर, अमोल निरंजने, स्वप्नील धोटे, दिवाकर सावे, अनिल पिंपळशेंडे, देविदास बांदुरकर व सर्व माजी विद्यार्थी यांच्या सहकार्याने हा संस्मरणीय सोहळा पार पडला. शालेय आयुष्याच्या सुवर्णक्षणांना पुन्हा एकदा उजाळा देणारा आणि स्नेहबंध घट करणारा सुंदर मेळावा सर्वांच्या मनात कायमचा घर करून गेला. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी कोरपना तालुका प्रतिनिधी बबन पेंदोर यांचा खास ग्राउंड रिपोर्ट.